मैत्रिणींनो, आज आपल्या स्टुडिओमध्ये वेंगुर्ला इथून श्रीमती मंगलताई परुळेकर इथे आलेले आहेत. शाळेमध्ये जी मुलं जातात ती एका ठराविक वयापासून शाळेमध्ये दाखल होतात, पण ती दाखल होण्यापूर्वी एका ढाच्यातून किंवा एका साच्यातून त्यांना काढलं जातं. प्रत्येक मूल हे प्रत्येक विषयामध्ये हुशार असतं असं नाही, कुठली तरी एक बाजू त्यांची चांगली असते, मग ते ओळखून त्या वाटेने त्यांना नेणं गरजेचं असतं. तर मंगल परुळेकर ह्या असंच वेंगुर्ल्यामध्ये खूप चांगलं काम करतायत आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की नेमकं मुलांसाठी त्या नेमकं काय कार्य करतायत. नमस्कार.
नमस्कार. खरं म्हटलं तर मूल जन्मापासूनच शिकत असतं, आईच्या पोटात असल्यापासून.
बरोबर.
त्यासाठी आईची आधी पूर्वतयारी असायला पाहिजे. माझ्या पोटी येणारं, जन्माला येणारं जे मूल आहे ते मी चांगल्या पद्धतीने कसं डेव्हलप करेन.
हं.
जन्माला आल्यापासून शिक्षणाची प्रोसेस सुरूच असते.
बरोबर.
मग ते चांगलं शिक्षण म्हणजे काय, तर ते खारीक बदाम हे जसं चांगलं चांगलं आपण देतो तसे संस्कार मुलांना चांगल्या पद्धतीचे देणं हे गरज असते.
हं.
त्यामुळे आईवडिलांचं पहिलं शिक्षण असणं जास्त गरजेचं मला वाटतं.
बरोबर.
आणि दुसरं सांगायचं, मला जेव्हा मूल झालं त्याच्या वाढण्याची जी प्रोसेस होती त्यावेळी मला जे प्रश्न पडले आणि ते मी कसे कसे देत गेले मुलाला उत्तरं, की आपण कमी पडतो पालक म्हणून आणि मुलांकडे भरपूर निरीक्षण क्षमता असते जी आपण तोलू शकत नाही. त्यामुळे त्या पद्धतीने मला अनुभव येत गेले आणि मग मी मुलासाठी हे शिक्षण घेतलं पहिल्यांदा.
हं. नेमकी कोणत्या वयोगटातली मुलं तुमच्याकडे येतात?
आमच्याकडे येणारी मुलं तीन पूर्ण झालेली असायला पाहिजेत असं माझी पहिली अट असते.
बरं. हं, हं.
तीन पूर्ण झाल्यानंतर त्यांची अकॅडमिक लेवल सुरू होते, शिक्षणाची प्रक्रिया.
हं.
निरीक्षण करणं, निसर्ग वाचन करणं, माणसं शोधणं, निसर्गातल्या सगळ्या घडामोडी ह्या सगळ्या त्यांना कळायला लागतात आणि त्यांचे प्रश्न निर्माण होतात.
बरं.
अशा वेळी तुम्ही तीन पूर्ण झाल्यानंतरच शाळेत जॉईन झालं पाहिजे, कारण त्यांना भरपूर ग्रास्पिंग पॉवर असते त्या वयात शिकण्याची आणि त्याचवेळी आपण कमी पडतो मुलांना आणि लक्षही दिला जात नाही.
हं. बरोबर.
त्यामुळे मला असं वाटलं की तीन पूर्ण झाल्यानंतर आपण ह्या मुलांना, म्हणजे ती बोलतात, निरीक्षण करतात, सगळ्या त्यांच्याकडे क्षमता असतात, त्या क्षमता योग्य खतपाणी म्हणजे चांगले संस्कार म्हणजे काय, तर ते हाताचे स्नायू, मेंदूचा विकास झाला आहे का नाही, त्या मुलाची वाढ चांगली झाली आहे की नाही, ह्या पद्धतीने ते शिक्षण दिलं जातं.
बरोबर. आता जेव्हा तुमच्याकडे तीन वर्षाचं मूल असेल ते येतं, नेमकी कशी सुरुवात करता त्याला शिकवण्याची किंवा त्याला सजग नागरिक बनवण्यासाठीची जी सुरुवात जी आहे तुम्ही करता?
हं. हां. पहिल्यांदा आधी मूल हा कुठचाही मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, समाजप्रिय आहे त्याला, त्यामुळे समाजात मिसळणं ही पहिली गोष्ट आहे.
हं.
लांब ठेवलं जातं मुलांना, बंद दरवाजात. पूर्वीची घरं उघडी असायची, माणसं असायची भरपूर घरं, त्यामुळे मुलं आपणच समाजात मिसळून जायची.
बरोबर.
पण आत्ता काय झालं, फ्लॅट संस्कृती झाली आणि दुसऱ्याकडे जाऊ नको, दुसऱ्याकडे जायचं नाही, मातीत खेळायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, त्यामुळे समाजापासून तोडलं जातं. त्यामुळे आल्याबरोबर पहिलं आमच्याकडे समाजात मिसळणं म्हणजे सगळी मुलं एकत्र खेळणं असतं, जीवन शिक्षण, एकमेकांशी संवाद, एकमेकांशी बोलणं, मिसळणं एकमेकात, ही प्रोसेस पहिली आमची असते.
हं, हं. बरं. हं.
त्यामुळे त्यांना आम्ही मोकळं खेळायला देतो पहिलं आल्यानंतर.
बरोबर. त्यामुळे त्यांची मनं पण एकदम मोकळी होत असतील तिथे, की जे घरात मिळत नाही ते त्यांना इथे अनुभवायला मिळतं.
हां, ते इथे मिळतं.
अनेक मित्रमैत्रिणी मिळत असतील. नेमकं शिक्षण हे कसं तुम्ही त्यांना देता तिथे?
हां, मग ती भाषा, विज्ञान, गणित हे खेळातून आम्ही शिकवतो.
बरं. बरं.
कुठची पाटी, पेन्सिल, वही, पेन असं काही नसतं.
बरं.
एक तुम्हाला अंक शिकायचा असेल तर तू कसा मुलगा आहेस, तुझं नाव यश, तसं हा अंक आहे, याला आपण एक म्हणूया.
हं. हं. बरं. हं.
अशी नऊ अंकापर्यंत पहिली त्यांना ओळख करून दिली जाते. आणि मग ते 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 वेगवेगळ्या गोष्टीमधून, वेगवेगळ्या खेळांमधून, दगड नऊ आण, ते पाच आण, पानं चार आण, असं.
हं.
मग ते एकमेकाला द्या, मग ते एकत्र करा, मिसळा, जमवा, ह्यालाच बेरीज म्हणतो आपण.
हं.
हे त्याच्यातून एक पान दुसऱ्या पानासारखं नाही असत निसर्गात, त्याच्यावरची डिझाईन्स वेगळी असतात, रंग वेगळे असतात. एक हिरवा रंग असेल त्याच्या अनेक छटा असतात. मग ते रंग त्यांना दाखवणं, मग त्या रंगाप्रमाणे त्याने निवड करून आपली चित्र काढणं, मग पानाचे आकार, भौमितिक आकार, असं त्याच्यातून गणित, गणनपूर्व संकल्पना, गणित शिकण्याची एक भाषा असते, ती ते तीन ते पाचपर्यंत सगळी तयार केली जाते आमच्याकडे वेगवेगळ्या खेळातून.
हं. अच्छा. अच्छा. हं, हं, हं.
दोनशे ते अडीचशे प्रकारचे मी शैक्षणिक खेळ तयार केलेले आहेत.
अच्छा. बापरे!
भाषा, विज्ञान, गणित, संगीत, नृत्य, नाट्य.
बरं. अच्छा. हं.
एक कविता शिकायची असली तरी त्याच्यातून, धडा शिकला असला तरी त्याच्यातून आम्ही ते पथनाट्याच्या स्वरूपात, नाट्याच्या स्वरूपात, नाट्यीकरणही केलं जातं. त्यामुळे अभिनयही त्यांना कळतो. माणूस शिकण्याची प्रक्रिया आहे तर तो कोण आहे, आपण शेतात गेलो होतो मग त्याला काय म्हणायचं, मग तो शेतकरी आहे.
हं. अच्छा.
प्रत्येक माणसांशी आम्ही जोडले जातो, प्रत्येक व्यवसायाशी जोडले जातो. त्यामुळे त्यांना आज भाजी बाजार बघून आला, परवा कापड दुकान बघून आलं, अशा सगळ्या समाजाच्या घटकांशी आम्ही त्यांना जोडून घेतो. छत्रीचा डॉक्टर आला म्हणजे छत्र्या वगैरे दुरुस्त करणारा माणूस, जसे वेगवेगळ्या अवयवांचे डॉक्टर असतात तसा छत्रीला पण डॉक्टर असतो.
हं, हं, हं.
मग त्याला आम्ही शाळेत बोलवतो, ते त्यांच्याशी गप्पा करतात.
बरं.
आणि मग त्या दृष्टीतून जीवन शिक्षण कसं महत्त्वाचं आहे किंवा निसर्गातून कसं आपण मुलांना डेव्हलप करायचं, हे शालेय शिक्षणाच्या प्रवाहात सगळं जागी राहतो. हे सगळ्या ह्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरात आहेत, पण पालक त्या दृष्टीने शाळेत गेलं पाहिजे तरच तुला शिकता येणार, हे जी आहे कल्पना, त्याला थोडा फाटा देऊन घर शाळेत आलं पाहिजे आणि शाळा घरात गेली पाहिजे.
क्या बात है. आता आपण असं म्हणतो की तीन ते सहा हा खूपच छोटा मुलांचा वयोगट आहे, तर त्यांना काही समजत नाही, ही एक मानसिकता पालकांची असते, त्यामुळे त्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही त्या वयातल्या मुलांच्या शिक्षणाकडे. तुम्ही काय सांगाल, तुमचा अनुभव काय आहे?
माझा अनुभव खूपच वेगळा आहे. मुलं निष्पाप असतात, पालकच त्यांना दुष्ट वागायला शिकवतात. असं मला आत्तापर्यंत जे मुलातून अनुभव आलेत ना, त्यामुळे मी अधिकाधिक समृद्ध होत गेले.
हं.
मुलांकडून जे शिकायला मिळतं, मुलं निष्पापच असतात, निरागस असतात. त्यांना आपण चांगलं चांगलं शिकवलं पाहिजे. मूल्य शिक्षण शाळेत असं समाजात मूल्य शिक्षण आहे ते आता साने गुरुजींच्या एका पुस्तकात मी वाचलं होतं की आपली बकुळीची फुलं असतात, ती रुमालाच्या घडीत ठेवतो, फुलं वाळून जातात, पण संस्कार रुमालाने टिपलेला असतो सुगंधाचा. तसं मुलं निरीक्षण करतात, आपल्यावरची वॉचडॉग आहेत मुलं.
हं, हं.
सगळं घरात जे काय आपण शिकतो ते सगळं येऊन शाळेत सांगतात.
बर.
हां, मूल्य शिक्षण मूल्य शिक्षण दुसरं काही नाही, आपणच आहोत, आपणच त्यांचे आदर्श. आता आदर्शाची कल्पनाच गेली आहे. अशी माणसं आपल्याला दुर्मिळ झाली आहेत, जिथे बघितल्यानंतर पायाला हात लावावा अशी.
हं, हं.
मग त्यांना आई वडील आपल्यावर संस्कार करतायत, हे संस्कार असत नाहीत, ते आपणच होतात. जसं त्या रुमालाच्या घडीने संस्कार टिपला सुगंधाचा, तसं त्याप्रमाणे शाळेत आम्ही हे शिकवत नाही, आम्ही शिकतो
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. <laughs> मुलं व्यक्त होतात कशा पद्धतीत?
भरपूर. हां, वेगवेगळ्या पद्धतीने. एका मुलाने माझ्याकडे असं जमिनीवर चित्र काढलं.
बर.
मी फाईल ठेवत असताना त्याने मला सांगितलं की ते विहीर आहे, तू पडशील, बाजूने जा.
बर, बर.
मग मी बाजूने गेले. येते वेळी ऑफिसमध्ये परत बघितलं तर एक क्रॉस काढलेला होता विहिरीत. मी त्याला म्हटलं, अरे काय हे, काय काढलंस ते?
हं.
नाही, अशीच तुझ्यासारखी एक म्हातारी जात होती, ती त्या पाण्यात पडली.
<laughs>
म्हणजे एवढी संकल्पना त्यांची स्पष्ट होते की मी काय करतोय त्याची.
बरोबर.
आपण त्यांना खोडून काढतो, असं काय काढायचं नाही, हे काय चित्र झालं का, एका गोलात प्लस काढलाय म्हणजे काय चित्र आहे का?
हं, हं.
पण त्याने विचार केलेला आहे, विहीर आहे, कडेवरून गेली म्हणून ती पडली, मग त्याला कुंपण घातलं पाहिजे, त्याला रहाट बांधला पाहिजे.
हं, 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 हं.
मग त्या त्या कल्पनेने तो चित्र काढत गेला.
बर. अच्छा.
परवाच माझ्याकडे एका मुलीने आमच्याच नात्यातल्या माझ्या नातीनेच गोष्ट सांग म्हटल्यावर मी त्याला श्रावणबाळाची तिला संस्कारक्षम गोष्ट म्हणून सांगायला गेली. नंतर चार तास मध्ये गेले आणि चार तासानंतर तिने मला सांगितलं की तिथे मम्मी पप्पांना काय कळत नाही का, तिने जाताना पाणी न्यायला पाहिजे होतं, पोरगं पाप मेलं. म्हणजे मुलं अशा पद्धतीने विचार करायला लागली आहेत.
विचार करतात. खरं आहे.
आपल्या लहानपणी आपण सांगितलं की असं काय नाही, सांगितलं म्हणजे आपण वाहत जायचं, ते असं असं झालेलं आहे.
बरोबर, बरोबर.
संस्कारासाठी गोष्टी सांगितल्या जायच्या, आता नाही. मुलं त्याच्यातनं नवीन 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 विचार करण्याची क्षमता त्यांची या युगात, डिजिटल युगात म्हणतात, त्यांचा मेंदू सक्षम आहे.
हं, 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 हं.
आपण काय करतो ते जास्त महत्त्व. पालक म्हणून माझी भूमिका काय असायला हवी, मी किती सक्षम असायला हवी.
बरोबर.
नेऊन टाकलं म्हणतात शाळेत, शाळेत टाकायचं आहे म्हणतात. शाळा हे घर आलं पाहिजे. अख्खं स्वयंपाकघर एक शाळा असते आपली.
बरोबर.
गाळणं, निवडणं, भिजत घालणं, भाजणं, वाफ काढणं, आवळणं, चिरणं, कापणं, चेचणं, सगळ्या ह्या गोष्टी स्वयंपाकघरात शिकायला मिळतात. एक थेंब पाण्याचा तू ॲल्युमिनियमच्या बादलीतला, पितळीच्या भांड्यातला, प्लास्टिकमधला, प्रत्येकाचा नाद वेगळा असतो.
बरोबर.
हजारो भाषेचे शब्द आपल्याला स्वयंपाकघरात सापडतात. पण आपण म्हणतो नाही, शाळेत गेलं पाहिजे, शाळेशी जोडून घेतलं पाहिजे. शाळेशिवाय आपण समाजप्रिय असल्यामुळे माझा मित्र, माझी मैत्रीण, माझ्या बाई ही जी भावना आहे ना, ती शाळेत गेल्याशिवाय येणार नाही, घरी राहून शिकता येणार नाही.
हं, हं. बरोबर, बरोबर.
त्याच्यासाठी समाजाशी जोडून घेणारे जे उपक्रम ते आम्ही राबवतो.
हं, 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 हं.
जास्तीत जास्त समाजातील घटकांशी आपण जोडून घेतलं पाहिजे.
बरोबर. म्हणजे सुरुवात तुम्ही म्हणालात तसं की घरापासून आणि पालकांपासून शिक्षणाची सुरुवात ही अशी झाली पाहिजे आणि नंतर समाजप्रिय म्हणून त्या समाजामध्ये जाऊन शिकायला हवं.
हो. हो. आता नातेवाईकसुद्धा आपण जवळ येणं, कार्यक्रम करणं, घरी लग्न वगैरे होत नाही, सगळं बाहेरच होतं हॉलमध्ये.
हं. हं.
आपल्या घरी आत्या आली, मावशी आली, काका आले, मामा आले, आजी आजोबा आले, ह्या गोष्टी आता कमी कमी होत चालल्या आहेत. मग त्यावेळी आम्ही आजी आजोबांचा मेळावा, हां, मामाच्या गावाला जाऊया असे उपक्रम.
खरं आहे. बरं.
मग त्यावेळी मामा मामींना शाळेत आणायचं सगळ्यांच्या, त्यांचं एकत्रीकरण करायचं.
बरं. हं, हं.
आई बाबांना, आजी आजोबा, मामा मामी, काका काकू अशी घरात नातेवाईक त्यांची सगळी गाणी त्याला धरून, आणि मग असे कार्यक्रम आम्ही शाळेला जोडून घेतो त्या आमच्या उपक्रमाला.
बरं. हं, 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 हं.
म्हणजे नातेवाईकांची ओळख असेल, भाज्यांची ओळख असेल, फळांची ओळख असेल, प्रत्यक्ष आणूनच करणं ते काय असेल ते.
अच्छा.
त्यामुळे मुलांना त्या पद्धतीत त्यातून भाषा, त्यातून गणित, त्यातून विज्ञान.
हं.
झाड असेल तर प्रत्यक्ष बी संकलन, बीजोत्सव.
अच्छा.
पहिल्यांदा आता मे महिन्यात आम्ही खातो जी फळं, त्या बिया जमवायच्या.
हं. हं.
मग ते बी संकलन करायचं, तर जमवल्यानंतर वाळवायच्या त्या खाल्ल्यानंतर, आणि मग ते एका काडापेटीच्या बॉक्समध्ये जमवून ठेवायच्या. आणि जूनमध्ये शाळा सुरू होतात, मग त्यावेळी आणून कुंडीत प्रत्येकाने आपली बी रुजत घालायची.
बरं. बरं.
कुंडी कशी भरायची वगैरे ते सगळं शिक्षण आम्ही देतो.
बरं.
रुजत घालायची आणि बाकीच्या बिया एकत्रित बी संकलन माझ्याकडे देतात. मी दरवर्षी वारीला जाते पंढरपूरच्या, मग ते जाताना माझ्याबरोबर घेऊन जाते आणि जिथे कुठे आम्ही विश्रांतीला थांबू तिथे पेरते आजूबाजूला जाऊन.
हं. बरं. अच्छा, अच्छा.
उद्या कधी काळी होतील चार झाडं, नाही चार हजार होणार पण चार तरी झाडं बिया उगवतील.
हं, हं, हं.
मग त्याला आम्ही बीजोत्सव म्हणतो. तो आमच्या शाळेत एक मोठा उपक्रम आषाढीत होतो जूनमध्ये.
वाह!
मग जुलैमध्ये गोकुळाष्टमी, त्यावेळी आम्ही पुस्तक हंडी करतो.
बरं.
हां, पुस्तकं हंडीत घालायची आणि ते मुलांनी लुटायची, वर चढून काढून आपल्याला पाहिजे तशी घेऊन जायची पुस्तक हंडी.
अच्छा. हं.
मग ते झाल्यानंतर शाळेत आमच्या बालदिनाला पालकांची दर महिन्याला आमची शाळा असते, पालक शाळा. कारण आम्ही मुलांना सगळं करतोय पण घरी त्यांना तसं वातावरण मिळालं पाहिजे ना.
अगदी बरोबर.
शाळेतच दोन तास, बावीस तास मुलं पालकांकडेच असतात. मग त्यावेळी बालदिनाच्या वेळी पालक आणि मुलं एकत्र राहून पालक बालक शिक्षक एकत्र करून त्या दिवशी उपक्रम करतो आम्ही.
हं. हं.
काही जे असतील ते त्या त्या वर्षीप्रमाणे ठरवतो. आजी आजोबा मेळावा असेल, कुटुंब मेळावा असेल, अशी करतो. कशाला नातेवाईकांची, ह्याला काय म्हणतात, आत्याच्या मुलाला काय म्हणतात, मावशीचा मुलगा तुझा कोण वगैरे असं काहीच माहिती नसतं, कारण आता सगळीच लांब लांब राहतात.
खरं आहे. आणि मुळात आता न्यूक्लिअर फॅमिलीमुळे नातीच कमी झाली आहेत.
हं. नातीच समजत नाही. पूर्वी आपण जरा काही समारंभ असला, रक्षाबंधन हे ते एकत्र यायचो, बहीण भावाच्या घरी जायची, माहेरी जायचो.
खरं आहे.
आता नकोच असतो. माझं मूल दुसरीकडे पडेल जडेल, असू देत, एक असलं तरी आपण ते केलं पाहिजे. म्हणून त्या उपक्रमांना पालकांसाठी करतो.
हं, हं, हं.
तशी सहल नेतो परिसर अभ्यासासाठी, तिथे सुद्धा पालक बालक शिक्षक, पालक बालक ही जशी वेणीची तीन पेढं असतात तशी आहेत ती.
बरं.
पालक बालक आणि शिक्षक एकत्र आल्याशिवाय तुम्ही मुलाचा विकास साधू शकत नाही.
अगदी खरं आहे.
शालेय शिक्षणाच्या पलीकडे मुलांनी तीन ते सहामध्ये काय काय शिकलं पाहिजे ते सगळं आम्ही ह्या उपक्रमात घेतो.
हं, हं. आत्ताच तुम्ही मुद्दा मांडलात की बालक, पालक आणि शिक्षक ही त्रिसूत्रीची ही गरज आहे, तो एक त्रिकोण आहे. तर यामध्ये नेमका पालकांचा सहभाग कसा असतो, त्यांना काय काय तुम्ही शिकवता आणखीन?
आमच्याकडे आता मुक्तांगण म्हणून आमचा प्रोजेक्ट चालवते मी.
बरं.
त्यावेळी पालकांना प्रवेश देताच वेळी मी सगळं सांगून टाकते की तुम्हाला संयम हवा.
हं.
शालेय आकडेमोडीपेक्षा जीवन शिक्षण आणि निसर्ग वाचन ह्याच्यावर जास्त भर असतो आमचा.
बरं.
नुसतं पुस्तकी जीवन आणि पुस्तकी चौकोनात त्या बसवणं, त्याच्या बाहेरचं एक जग आहे आणि ते सगळं मुलाच्या वाढीसाठी तीन ते सहा वयामध्ये हे झालंच पाहिजे, जीवनाशी जोडून घेतलं पाहिजे. ते जर जीवन शिक्षण तुम्हाला नसेल तर दहावीतल्या मुलाला रस्ता ओलांडता येत नाही, दहावी झालेल्या पहिल्या आलेल्या मुलाला सुद्धा. आणि पहिला नंबर येणं हे काय, तो एक अहमगंडाने पछाडणार आणि नव्याण्णव मुलं न्यूनगंडाने पछाडणार. त्यामुळे सगळ्या सगळ्यात मीच पहिला म्हणायचं, मीच छान, माझे स्वतःशी माझी स्पर्धा आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे पालकांना हेच आम्ही आधी सांगतो की तुम्हाला संयम शिकला पाहिजे. पालकांना गृहपाठ असतो आमचा, काय करायचं मुलांबरोबर आज घरी तुम्ही हां.
बरं. बरं. तो कशा पद्धतीचा असतो?
आणि शनिवार रविवारपर्यंत ते सगळं करून मला फाईल आणून देतात, हे हे केलं आम्ही मुलांसाठी, रविवार दिला, बाबांनी त्याच्यासाठी हे केलं, आईने ते केलं, असा एक गृहपाठ त्यांना असतो, मुलांना नाही गृहपाठ, पालकांसाठी असतो.
अच्छा. बरं, बरं.
त्यामुळे त्याची एक टीम सिलेक्टेडच वीस पालक आम्ही निवडतो.
बरं.
येतात शंभर दोनशे नावं आम्हाला प्रवेश द्या म्हणून, पण जे पालक खरोखरच सुजाण आहेत किंवा सुजाण होण्यापलीकडे ज्यांचा प्रवास चालू आहे, त्यांना खरंच वाटतं की मुलांसाठी मला काहीतरी, वेळ नाही हे प्रत्येकाकडे जाईल, पण त्या सगळ्या गोष्टीमधून मी सजग कसा राहीन आणि एक सुजाण पालक कसा मी होईन ह्याच्याकडे लक्ष असतो. त्यामुळे पालक तयार होतात त्या पद्धतीने. पालकांचं सहकार्य मला खूप असतं.
त्यामुळे पालकांच्या संमतीनेच मुलांना सोबत घेऊन ही तिहेरी जी वीण आहे ती अधिकाधिक घट्ट होते त्यांच्या सहकार्यामुळे.
अच्छा. या मुलांचं शिक्षण घेता घेता सुद्धा तुम्ही असं म्हणाला होतात की त्यांचे काही पारंपरिक खेळ तुम्ही घेता आणि त्याचबरोबर पालकांचेही घेता, तर त्याबद्दल थोडं सांगा.
हो. हो. हां. मला असं वाटतं की हे विसरत चालले आहेत आता पारंपरिक खेळ. कोणाला कळतही नाही, माहितीही नाही आणि खेळलेही जात नाही. कारण आता हा मोबाईल शिवाय अन्न वस्त्र निवारा जसं आहे तसं मोबाईल ही तेवढीच गरज झालेली आहे आणि नाकारूही शकत नाही आपण, कारण मोबाईल तेवढाच गरजेचा आहे.
खरं आहे.
काय बघावं आणि काय बघू नये एवढं रिमोट आपल्या हातात असतो त्याचा. आणि पालकांना म्हणतात मोबाईल द्यायचा नाही तर करायचं काय, मग मोबाईलला पर्याय काय, तर तुम्ही त्यांच्याशी खेळा, वाचून दाखवा, गोष्टी सांगा, पारंपरिक खेळ खेळा.
हं.
बैठे खेळ आहेत, बुद्धिबळ आहे, कॅरम आहे, गोट्या आहेत, लगोरी आहेत, असे मैदानी खेळ आहेत सगळे, ते घेऊन तुम्ही खेळा. पण ते येण्यासाठी पालकांना तरी कुठे आता माहिती आहेत. मग त्याच्यासाठी आम्ही पारंपरिक खेळ, आठवणीतले खेळ म्हणून उपक्रम घेतो. आणि मग ते पालकच जास्त खेळतात, कारण त्यांना त्यांचं बालपण आठवतं. मुलं नंतर खेळतात. आमचा हेतू काय आहे की पालकांनी ते शिकून मुलांशी खेळावेत.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे आता बऱ्यापैकी एक माझा वेंगुर्ला म्हणून सुद्धा संस्था आहे, ते आता संस्थेमार्फत पण पारंपरिक खेळ घेतले जातात पालकांसाठी.
अच्छा. थोडेसे पारंपरिक खेळ सांगाल की जे आता अगदी हां.
हां, विट्टी दांडू, आमच्याकडे जे सागरगोटे आहेत, अचीपची म्हणून खेळ होता दगडांचा, त्याच्यानंतर रस्सीखेच, पारंब्या खेळणं, दोरीच्या उड्या मारणं, लगोरी, मग ती करवंट्या लावून आपल्या चिंध्या वगैरे जमवून बॉल केला जातो, ते आहेत.
अच्छा.
असे वेगवेगळे जे आपण विसरून गेलेले आहोत, खो खो आहे, कबड्डी आहे, रस्सीखेच आहे, आट्यापाट्या आहेत, असे खूप खेळ आम्ही पालकांचे घेतो एखाद्या दिवशी शनिवार रविवारचं असो.
खरं आहे, खरं आहे. हं, हं. हं, हं.
तुम्ही मुलांशी खेळा. निदान आपल्या घरात आता मुलंही जास्त नाही, तेव्हा आते मामे भावंड जमायची, आपण खेळायचो. आता मुलंही एक दोन असतात, मग सोसायटीमध्ये ती मुलं जमा करणं, प्रत्येक वाड्या वस्तींवर जाऊन खेळणं, हे आमचे वीस पालक तिथे असतात, तिथे तेच उपक्रम चालवतात आमचे जे मुक्तांगणचे पालक आहेत ते.
बरं. अच्छा, अच्छा. बरं.
बाकीचे पालक हे वर्षांतून दोन वेळा एकत्र येतात, पण आमचे जे आहेत ते सगळं नाच गाणी खेळ, वेगवेगळे फुग्यांचे खेळ, नंतर जीवन शिक्षणचे खेळ, सगळे जीवनमूल्य जपण्याचे खेळ आहेत.
हं, हं, हं.
आता आम्ही टाचण्या देतो, फुगं देतो, तुम्हाला फुगे घ्या, टाचण्या घ्या. मी त्यांना ऑर्डर करते की तुम्ही हे फुगे वाचवायचे आहेत. मग प्रत्येकजण काय करतो, टाचणीवाला ते फोडायला बघतो आणि ते पळत पळत राहतात.
हं.
पण त्याचा खरा खेळ काय आहे, मी तुम्हाला खूप सांगितलं, पण तुम्हाला फोडायला सांगितलेत का?
<chuckles>
टाचणी मारून फोडा म्हटलं होतं का? हिंसा करायची की नाही हे आपण ठरवायचं. तर तुम्ही एकत्र येऊन त्या फुग्यांचं तोरण करू शकता, माळा करू शकता, फुग्यांची फुलं करू शकता. सकारात्मक दृष्टीने तुम्ही जीवनाकडे बघा. हा खेळ झाला, पण खेळातून आपण काय शिकायचं आहे?
बरोबर.
मग प्रत्येक खेळामागे ते एक जीवन तत्त्वज्ञान असतं की ह्या फुग्यांनी आपण सगळ्यांनी एक छान मखर केलं असतं, छान तोरण केलं असतं, एक बाग बगीचा केला असता, आम्ही फुगे घेऊन सगळे खाली बसलो असतो, फुगे डोक्यावर धरले असते तर सुंदर बाग झाली असती.
हं, हं, हं.
असा आपण सकारात्मक विचार केला पाहिजे सदा खेळातून. रस्सीखेच किती खेचायची हे आपण ठरवायचो. समोर माझा मित्र आहे तर तो पडला तर त्याला लागेल, त्यामुळे जरा लूज करायची, जास्त ते आपल्या अंगावर येत आहेत तर जरा ओढून धरायचं.
हं, हं.
तर हे त्याच्यातून मूल्य त्यांना शिकायला मिळतं खेळातून.
बरोबर.
एकत्र येणं, सगळ्यांशी मिळून मिसळून वागणं, नवीन मित्र मिळतात, मैत्रिणी मिळतात.
हं, हं.
तिथे आपण फ्लॅट संस्कृतीत घरात बंद राहिलो तर जगाशी नाळ जोडली जात नाही, तुटतेच नाळ जवळजवळ. त्यामुळे रोज संध्याकाळी तुम्ही एक तास मैदानी खेळ तर खेळलेच पाहिजेत, पण मोबाईलला पर्याय म्हणून पालकांनी हे घरात केलं पाहिजे. वाचनासाठी चित्रवाचन, काय वाचायचं, ह्या मुलांना शब्द कुठे येतात, काही नको, नुसती चित्र बघून तो बाबा, दादा, काका, मामा हा गाडीने जातोय, तो कामावरून आला, ती भाजी विकते, ती विटूदांडू खेळते, ती कॉम्प्युटरवर बसली आहे मुलगी, हे चित्रांचं वाचन ते आम्ही मुलांना असंख्य दिवाळीत हजारो चित्र फराळांची असतात, रक्षाबंधनची असतात, भाऊबीजेची असतात, ती गोळा करणं, मुलांशी बोलणं, एकतर मूल बोलतं होतं, संवाद साधला जातो आणि ते वाचायला शिकतात.
बरोबर. अच्छा. हं. बरं, बरं. हं, हं, हं.
आणि जेव्हा अक्षर अवयव त्यांना आम्ही जेव्हा शिकवतो, मग कसा होतो अक्षर, आपल्याला जसे हात पाय नाक कान डोळे आहेत तसं सुद्धा अक्षराला अवयव असतात. मग उभ्या रेषा, आडव्या रेषा, तिरक्या रेषा, आता इंग्लिश मीडियममध्ये स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन शिकवतातच ना, तसं असतं, पण ते शिकवलं जात नाही.
हं, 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 हं.
मग तू काढ आता उभी रेषा तुला येते ना, मग काढ, त्याला अर्ध गोल जोड, त्याला व म्हणायचं.
बरोबर, बरोबर. हं, हं.
तर व कुठे कुठे असतो, वजनात असतो, वडात असतो, वर्णात असतो, असं मग ती मुलं सांगतात. मग ते शब्द आम्ही लिहून काढतो.
अच्छा. हां.
प्रत्येकाचं एक पुस्तक असतं, त्याच्यात भाषेचं लिहून करतो.
बरं.
मग आवाज येणारे शब्द गडगड, दडदड, बडबड, जडजड असं सगळं ते नादयुक्त शब्द, मग टपटप, ढबढब, खळखळ, ते नादयुक्त शब्दांची यादी तयार होते.
हं, हं.
मग चिठ्ठ्या लिहिणं, तुला शब्द लिहायला आल्यानंतर शब्द लिही पाच, त्या चिठ्ठ्या टाक, बघूया या महिन्यात कोणाचे शब्द जास्त झाले, ती शब्द बँक तयार करतो.
बरं.
हां, त्या शब्द बँकेत त्याच्या चिठ्ठ्या असतात. मग दर महिन्याला फोडतो ती शब्द बँक, तुझे अर्थपूर्ण पाहिजेत शब्द.
हं. अच्छा.
हां, कड आहे, कट आहे, कव नाही, मग तो शब्द बाद होणार तुझा.
बरं.
मग त्या शब्दांची बँक करतो, मग त्याला बक्षीस देतो काहीतरी छानसं, मग त्याला बरं वाटतं.
अच्छा, अच्छा.
मग कान्याचे आकाराचे झाले की आकाराचे लिही, कारखाना, वाळा, काका, मामा, बाबा, ते शब्द मग तुला तो आणि शोधायला लागतो कुठे काना दिसला की मग जाता येताना बोर्ड वाच कान्याचे शब्द, आज येताना घेऊन ये कागदावर काय काय तू केलंस, किंवा इथे लिहून टाक बँकेत.
हं, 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 हं. बरोबर. हं, हं, हं.
मग ती बँक आठवड्याने उघडायची आणि बघायचं शब्द, आणि तो त्याच्या वहीत लिहून ठेवायचं.
हं, हं, हं.
पाचशे आठशे शब्द जमा होतात म्हणजे भाषा तुम्ही शिकत जाता कोणत्या पद्धतीने शिकणं.
बरोबर, बरोबर. मला वाटतंय का ठराविक साच्यामध्ये त्यांना नुसतं तुम्ही मगाशी म्हणालात तसं की अक्षरं नुसती गिरवायला देण्यापेक्षा ही तुम्ही त्यांना शिकवली आहेत आणि ती आजूबाजूला कुठे सापडतायत हे ती शोधतात, त्यामुळे त्यांची विचारशक्तीसुद्धा जागृत होते.
हां, गिरवायला ना. हां हां हां, कशात तुम्हाला दिसली. हां हां, ऱ्हस्व इकार, दीर्घ इकार, ऱ्हस्व उकार. आता कोण विचारते व्याकरणाला असं म्हणतात, पण शब्दाची वेलांटी इकडच्या तिकडे गेली की अर्थ बदलतो, दिन आणि दिन.
नक्की.
हां, त्यामुळे कुठे थांबायचं, स्वल्पविराम म्हणजे किती थांबायचं, पूर्णविरामाला किती थांबायचं, मग ते आम्ही खेळातून घेतो मुलांचं.
बर बर.
हां, पुढे मागे वर खाली जवळ लांब, हे प्रत्यक्ष मुलाला वर बसवणं, ह्याला काय म्हणायचं, वर खाली जा, बाजूला उभा राहा, मागे राहा, पुढे राहा.
अच्छा.
म्हणजे ते खेळातनं झाल्यानंतर त्याच्या पक्कं डोक्यात बसतं की ही वस्तू कुठे आहे.
नक्की नक्की. बरोबर, कारण ते दृश्य स्वरूपात दिसत असतं त्यांना.
दृश्य स्वरूपात सगळं खेळातूनच शिक्षण जवळजवळ.
हं, हं.
पाटी पेन्सिल आणि असं कर आणि ट म्हण म्हण असं नाही. मग ओठावरची शब्द पहिले मुलाला जेव्हा बोलायला येतो, बोलत नाही बोलत नाही बोलत नाही, ते कार्टून बघत राहिल्यानंतर माझ्याकडे अशी मुलगी आली, चिचा पिचा असं काय काय बोलायला लागली.
हां.
तिची आजी म्हणाली ती सबंध दिवस कार्टून बघते. आता आमच्याकडे शब्द तिला कळायला लागलीत, पण आता ती पूर्व प्राथमिक पहिल्या ह्याच्यात प्रवेश करणार ती पहिलीत, कारण तिचं चार वर्ष फुकट गेली, वाया गेली. ग्रास्पिंग पॉवर असून काही करू शकली नाही. आम्ही तिला तसंच बोलायला द्यायचो.
बर.
आता म्हण ध्रुव, मग ते आता भ्रुव, पण तिला उच्चार कळायला लागले. मग तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करा. दोन तास आमच्याकडे मुलं असतात, बावीस तास तुमच्याकडे असतात, त्याच्यासाठी वेळ काढण्याशिवाय पर्यायच नाही आहे पालकांना.
पर्याय नाही आहे. बरोबर आहे.
आणि ते माझ्याकडे पालक सगळे सहकार्य करतात, जसा मी अभ्यासक्रम देईन तसं तसं ते गृहपाठ ते करतात.
हं, हं, हं. आता एक असं विचारावंसं वाटतंय की एवढी तुम्ही मेहनत घेताय, ती मुलं सुजाण किंवा परिपक्व असं आपण त्याला जास्ती म्हणू शकतो की सगळं त्यांना मगाशी आपण म्हटलं तसं की सगळं सभोवती शिकली आहेत ती, निसर्गातून शिकतायत, तुम्ही जे शिकवताय त्याच्यातून शिकतायत, चित्रातून शिकतायत, तर याचा फायदा त्यांना शाळेमध्ये नेमका काय होतो?
हं. ही जेव्हा पहिलीत मुलं जातात तेव्हा पूर्ण पहिलीचा अभ्यासक्रम वाचन, लेखन, लिखाण वेगवेगळ्या विषयावर शिकलेली असतात, गणित चांगलं असतं, त्यामुळे पहिलीत त्यांची सुरुवातच मुळात अक्षर अवयवापासून केली जाते पहिलीत शालेय शिक्षणात. आणि ही मुलं आधीच तीन ते सहा वयोगटात हे सगळं शिकून जातात, त्यामुळे शाळेत त्यांना एक प्रकार फायदा होतो की दुसऱ्या वर्गात पहिलीच्या वर्गाला शिकवणं चार गटात मुलं बसून त्यांचा शाळेला फायदाच होतो. पण काही वेळा तो मारकही ठरतो त्यांना, कारण ती मागे पडतात मुलं मग, कारण त्यांचा दुसरीच वाचन वगैरे असल्यामुळे पुस्तकं वाचायला लागतात घरी. मग पालक काय करतात, दुसरीची पुस्तकं आणून देतात, मग तो अभ्यास ती सुरू करतात मुलं. ती अधिकाधिक प्रगल्भ होतात, पण शाळेच्या त्या चौकटीत जो अभ्यासक्रम असतो तो शिकणं भाग असतो त्यांना, त्यामुळे मुलं तिथे गडबडली जातात. पण आमच्याकडे शिकून गेलेली आज चांगले उत्तम एम डी डॉक्टर आहेत, शिक्षक आहेत, चांगले शेतकरी आहेत, उत्तम गायक आहेत, वाद्य वाजवणारी आहेत, सगळे छान झालेत.
वा. अच्छा, अच्छा.
अगदी माणूस म्हणून जी प्रक्रिया घडायला पाहिजे ना ती उत्तम होते.
हं, हं, हं.
मुलगी होती जी काही अभ्यास करायची नाही आणि पालकांची तक्रार होती की काही पाटी हातात घेत नाही, वाचन करत नाही, काय करायचं. पण माझ्या असं लक्षात आलं की ती मुलगी जेव्हा गिरक्या घ्यायची, घर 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 पाच मिनटं ती थांबायची नाही, तेव्हा माझ्या लक्षात आलं की कथ्थकमध्ये फिरकीला खूप महत्त्व आहे.
बर.
मग तिच्या आईवडिलांना मी सांगितलं कुठेतरी तुम्ही कथ्थकचा वगैरे क्लास निवडा आणि त्यात तिला जॉईन करा, तिला नाचाची वगैरे आवड आहे आणि आमच्याकडे कार्यक्रमातही ती छान नृत्य वगैरे करायची. मग त्याच्या आईवडिलांनी ते ऐकलं, अभ्यासाकडे आता दुर्लक्ष करा, अभ्यास नाही शिकली तरी चालेल पण हा वेळ घालवू नका, कारण आत्ता तिचं वय आहे.
हे शिकू दे.
तसं अनुजा गांधींकडे त्यांनी तिला शिकायला ठेवलं आणि आता ती विशारद झाली आहे नृत्यात, पुढे पुढे शिकते आता, एम ए वगैरे करते.
बर बर.
आणि तिने आता उत्पन्नाचं साधनच तिच्या ते झालं, ती नाही तिने कापड दुकान चालवते, ती चांगलं हुशार आहे.
वा.
आणि तो एक मला तिचा की शिक्षणाकडे अधिक न लक्ष देता शिकायला पाहिजे, शिकलीच ती, बी ए झाली, नृत्य विशारद झाली, त्याच्यात ती एम ए करते. पण मुलांना काय आवडतं हे पालकांनी जर तिच्याबरोबर समजून घेतलं, पालकांना काय आवडतं त्याच्यापेक्षा मूल आपलं कुठे जातंय आणि तिला काय आवड आहे त्याच्याकडे लक्ष दिलं ना तर नक्कीच ते यशस्वी एक मुलगी झाली आहे ती.
अगदी बरोबर.
की नाही शिक्षणाचं नको होऊन दे, त्याच्यासाठी पालकांकडे संयमही पाहिजे की तेवढं त्यांचं काळीजही मोठं पाहिजे की मी शिक्षणापासून लांब ठेवून ते करतोय म्हणून.
हं, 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 हं. बरोबर. खरं आहे.
त्यामुळे तसेही पालक मला भेटले की बरोबर आहे, शिक्षण असं जास्त त्यांच्यावर ओझं न होता त्यांच्या कलाने घेऊन त्यांच्या आवडीवर भर द्यावा.
हं, हं. आत्ता एक खूप चांगलं वाक्य सांगितलं तुम्ही की पालकांना काय हवं आहे ह्याच्यापेक्षा मुलांना काय हवं आहे हे बघणं जास्ती गरजेचं आहे.
हं. मुलांना काय हवं याचं झालं पाहिजे,
आणि ते आपण असं म्हणतो की ह्या मुलांना काय कळतंय, पण नाही, तिथेच त्यांना जे कळतं ते आपल्याला कळणं गरजेचं असतं.
गरजेचं.
आणि यासाठीच मला वाटतं तुमच्यासारखी म्हणजे तुम्ही जे मेहनत घेताय ते नक्कीच फळाला येते आणि खूप चांगले नागरिक किंवा चांगले आता तुम्ही जसं म्हणालात की काही डॉक्टर झाले, आता ही मुलगी नृत्यविशारद झाली, तर त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये ते स्वतः नावलौकिक मिळवत आहेत आणि यशस्वी होत आहेत.
हं. हं.
म्हणजे केवळ आपल्याला पुस्तकातला अभ्यास यायला हवा आणि तिथे आपण नंबर वन असं गरज नाही आहे.
असं या जगात एक उत्तम माणूस व्हावं एवढंच माझी इच्छा असते आणि त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू आहे.
अगदी खरं, अगदी खरं. किती छान.
हं.
तर आज आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात आणि खूप एक वेगळा विचार सगळ्यांना दिलायत आणि त्या पद्धतीने मला वाटतं सगळ्यांनी विचार करावा असं आपण म्हणूया. आज इथे थांबूया. तुम्ही आलात त्याबद्दल आकाशवाणीच्या परिवारातर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.